राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख शरद पवार यांनी केंद्रीय गृह खात्याकडून Z+ सुरक्षा घेण्यास नकार दिलाय. नेमकं कारण काय आहे हे जाणून घेण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केंद्र सरकारकडून मिळालेल्या Z+ सुरक्षेला नाकारला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केंद्र सरकारकडून मिळालेल्या Z+ सुरक्षेला नाकारलं आहे. आज दिल्लीत गृह खाते आणि केंद्र सरकारची बैठक पार पडली. बैठकीत शरद पवारांनी Z+ सुरक्षा घेण्यासाठी नकार दिला. सुरक्षा नाकारण्यामागे शरद पवारांनी कारणसुद्धा सांगितलंय. शरद पवार म्हणाले, मी स्वतः आधी मला कोणत्या प्रकारचा धोका आहे का ते पडताळून पाहीन आणि नंतरच Z+ सुरक्षा घ्यायची की नाही यावर निर्णय घेईन. केंद्रीय गृह खात्याला कोणत्या अशा गोष्टींमुळे शरद पवारांच्या जीवाला धोका निर्माण होईल असे वाटते, त्या सर्व संभाव्य धोकादायक बाबींची यादी थेट पवारांनी गृह खात्याकडे मागितली आहे. याआधीसुद्धा शरद पवार यांना Z+ सुरक्षेसाठी विचारणा करण्यात आली होती. तसेच सुरक्षा देण्याचे केंद्राकडून जाहीर करण्यात आले होते, पण शरद पवारांनी सुरक्षा नाकारली होती. काही दिवसापूर्वीच पुन्हा एकदा केंद्राकडून Z+ सुरक्षा देण्याचा मानस केंद्र सरकारनं केला असता शरद पवारांनी ही एक प्रकारची गुप्तहेरगिरी करण्याची पद्धत आहे असे म्हणत केंद्राची Z+ सुरक्षा घेण्यास नकार दिला. Z+ सुरक्षेत CRPFचे 18 कमांडो असतात, जे नेहमी शरद पवार यांची सुरक्षा करतील.